मुंबई इंडियन्सची स्वस्तामध्ये डील, रोहितला मिळाला तगडा पार्टनर. तर मित्रांनो, काल 16 डिसेंबर रोजी IPLचा लिलाव ऑक्शन पार पडला. यामध्ये मुंबई इंडियन्सकडे सर्वात कमी पर्स होती. मुंबई इंडियन्सकडे फक्त 2 कोटी 75 लाख रुपये एवढी पर्स होती, कारण मुंबई इंडियन्सची खेळाडू, मुंबई इंडियन्सची टीम आधीच सेटल होती. तर मुंबई इंडियन्सला फक्त थोडे खेळाडू ऑक्शनमध्ये खरेदी करायचे होते. तर मुंबई इंडियन्सने स्वस्तात एक मोठी डील त्याच्या हाती लागलेली आहे आणि रोहित शर्माला त्याचा जुना पार्टनर मिळालेला आहे आणि त्याची मुंबई इंडियन्समध्ये वापसी झालेली आहे. तर मित्रांनो, क्विंटन डिकॉक. क्विंटन डिकॉक याआधी मुंबई इंडियन्सकडून खेळला होता. त्याचे सध्या शानदार प्रदर्शन साऊथ आफ्रिका इंडिया सिरीजमध्ये देखील होत आहे. तर क्विंटन डिकॉकची स्वस्तात डील मुंबई इंडियन्सने केलेली आहे आणि रोहित शर्माला तगडा, म्हणजे क्विंटन डिकॉक ओपनर आहे आणि रोहित शर्मा देखील ओपनर आहे. तर रोहित शर्माला तगडा पार्टनर म्हणजे तगडा ओपनर त्याला भेटलेला आहे. की मुंबई इंडियन्सकडे रायन रिकल्टन हा देखील ओपनर आहे, परंतु त्याचाच बॅकअप म्हणून मुंबई इंडियन्सने क्विंटन डिकॉकला 1 करोडमध्ये आपल्या संघामध्ये घेतलेला आहे. तर क्विंटन डिकॉक हा खेळाडू 1 करोडमध्ये मिळणे ही मुंबई इंडियन्ससाठी स्वस्त डील असणार आहे. क्विंटन डिकॉक 2026 IPL Mumbai इंडियन्सकडून खेळताना आपल्याला दिसणार आहे.